आता गंमत अशी की आम्हाला दोघांना साड्यांमधलं काय कळत नाही, आलो आम्ही खरेदी करायला. हो. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो, Prashant Aute vlogs मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आठवड्यातनं दोन एक दोन दोनदा तरी हे काम मला लागतं. तर आजची सकाळ झाली वनिताला ऑफिसला सोडवण्यापासून. तर नेहमीप्रमाणे सोडवता सोडवायच्या आधी मी काय आंघोळ केलेली नसती आणि हिचा कांगारावळा चालूच आहे, हिला मी मोकळं सोडवतो, बघतो तिला मोकळे सोडतो आणि निघूयात वनिताला सोडवायला आपण. तर चला तर चला हिला मोकळे सोडूयात. आता हिचं धिंगाणा बघा फक्त. उभी राहा, उभी राहा ना, इकडं तिकडं पळणार. जा वरती, जा जा वर, वर जा, पळाली वरती. चला तर मग आपण वरती आता सोडून येऊया. ही गाडी घेऊन जाऊ आज. हाय स्मीरा. तर वनिताला आता मी सोडून निघालो आहे घरी. आता घरी जाऊन आंघोळ वगैरे करायची, मग देवपूजा, मग आपल्या कामाला सुरुवात दिवसभराच्या. क्लायमेट खूप छान आहे आज, ढगाळ वातावरण आहे थोडंसं, पण खूपच छान क्लायमेट आहे. पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, तर पाहू शकता असं खूप शांत क्लायमेट आहे आज. ढग नाही, काय नाही, ऊन नाही, पाऊस नाही, काहीच नाही, एकदम सुरेख असं क्लायमेट. तर आंबेगाववरनं जाताना या बाजूला अशी मस्तपैकी शिवसृष्टी आहे. या बाजूला इथे शिवसृष्टी पाहण्यासारखं आहे. इथं करून जायची. आता साधारणतः ऑनलाईन मध्ये पासष्ट रुपये तिकीट आहे याला. कधी या बाजूला आला तर नक्की शिवसृष्टी पाहायला यावी तुम्ही, पाहण्यासारखं आहे ते शिवसृष्टी म्हणजे. तर चला निघूयात आता घरी. घरी पोहोचल्यावर परत आपण भेटू. तर आपण पोहोचलो आता घरी. तर आता करूयात आंघोळ वगैरे, करून घेऊ देवपूजा. धन्यवाद. तर रुद्र अजून झोपलेला आहे. रुद्र उठ की बाळा, वर झोप, मला हातरून काढू दे. रुद्र तर मस्तपैकी आता देवपूजा झालेली आहे सर्व घरातली आपली. आणि आता आपण थोडंसं कामासाठी बाहेर जायचं आहे आपल्याला. खूप असं छान क्लायमेट आहे आज. आपली सेल्फी इथं बसलेली आहे निवांत. सेल्फी मस्तपैकी आहे. तर आता घेऊ थोडं परत एकदा चहा आणि निघू आपल्या कामासाठी. अशी मस्तपैकी पूजा मांडून झालेली आहे आपली घरामध्ये. आणि उद्या मी तुम्हाला जे घर चालवतात अशा ताकदीची उद्या ओळख करून देतो पूर्णपणे. तर चला भेटू थोड्या वेळाने परत एकदा. तर निलेश आम्ही आलेलो आहे साड्या घ्यायला गौरांना, निलेश निलेशच्या गौरायांसाठी त्याच दुकानात परवा आम्ही जिथनं घेतलं तिथं.
आपण तिथून घेतणार आहे सुंदर आणि कलर वगैरे पण छान आहे. ऑल ओव्हर आहे पूर्ण डिझाईन पण ऑल ओव्हर, कापड एकदम सॉफ्ट आहे.
आता बघू आम्हाला पटते का काय, का निलेशला काय पटते.
कलर दाखव. फॅन्सी युनिक
कलर दाखव फक्त एकदा.
आता गंमत अशी की आम्हाला दोघांना साड्यांमधलं काय कळत नाही, आलो आम्ही खरेदी करायला.
हो, किती घ्यायचे?
कलर वगैरे देखो.
निलेश करतोय कोमल वहिनींना पण आणि मी करतोय वनिताला पण, आणि विचारतोय कोणती साडी चांगली.
हा? काय?
अशी तर गंमत.
हो, मग तेच सांगितलं ना तुला.
तर आम्ही आलो आता घरी. निलेशला काय साड्या पसंत पडल्या नाही. कोमल वहिनी म्हटलं त्यांना कुठली साडी आवडली नाही, तर आम्ही काय साड्या तिथनं घेतल्या नाही. आता निलेश जेजुरीतनं साड्या घेईल बहुतेक असं मला वाटतंय. तर चला जेवून घेऊयात आपण, पुढे भेटूयातच. आई काय करते हे हे तुम्हाला सांगतोच मी थोड्या वेळ. तर आता आई करते शंकरपाळ्या. आम्ही चाललो शंकरपाळ्या मला घेतलं मदतीला, तिने मला ये म्हटली घेऊन ताट खाली, स्वतः चालली एकच ताट घेऊन, मला लावली दोन ताटं घेऊन यायला. ठीक आहे, हरकत नाही, करूयात आता. आता खालच्या घरात आई तळणारे शंकरपाळ्या गौरायांसाठी आणि करंजा पण.
करंजा
वा, गौरायांमुळे एकदम दिवाळीसारखंच आता घरात वातावरण झालेलं आहे.
बघा, दाखवा दाखवा.
गौरायांमुळं छान वाटतंय. आपल्या घरी पहिल्यांदाच गौराया उभ्या राहणार आहेत, या वर्षीपासून त्या उभ्या राहतील आता. अशा शंकरपाळ्या आणि करंजांचा बेत केलेला आहे आईने. आता या खालच्या किचनमध्ये आई या दो दोन्ही गोष्टी तळणार आहे. तर चालू द्यायचं काम. तर बघा आमच्या घरात वडसरपणा भरपूर आहे. काल सुनानी खाजा केलं नाही तर आज लगेच सासू लागली करंजा आणि शंकरपाळ्या करायला.
असं काय नाही, असं काय नाही, असं काय नाहीये.
असं ते असं ते बघा कसं हसायला.
देवासाठी केले,
कसं कसं हसायला येतंय मनातलं बोलल्यावर.
देवासाठी. हा, ती करणार कधी आल्यावर, होणार कधी? ती दोन चिवडे करणार आहे आल्यावरती.
हा बघू आता वनिता चिवडे करणार, पण चढावडले जोरात असते असे.
हा, मग मी हे करणार आहे. हा, मग तिने नाही केलं तर मी करणार मग.
हा हा तर आज चिवडे पण आहे, चिवडा पण बनवताना बघूया संध्याकाळी वनिता आल्यावरती.
संध्याकाळी चिवडा.
चला तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे. आपण जरा दिवाबत्ती करूयात आणि वनिता पण येते, तर विन वनिताला आणायला आपल्याला जायचंय. तर चला आधी देवबत्ती करूयात आणि मग निघूयात वनिताला आणायला. मी निघालो वनिताला आणायला, चावी घेतो आणि निघूयात वनिताला आणायला. चला, पाऊस नाहीये, एकदम मस्त असं क्लायमेट आहे. चला तर क्लायमेट खूपच छान आहे. आज अजिबातच पाऊस नव्हता, तो मगाशी संध्याकाळी झाला थोडाफार, पण आता अजिबातच पाऊस नाहीये. तर चला वनिताला घेऊ. तर आम्ही घरी आलोय, वनिता थोडं आवरती, मग आरती करू. आरती करून थोडं गौरांचं सामान आणायला जायचंय, पूजेचं साहित्य थोडंफार ते घ्यायला जाऊयात. तर गणपती बाप्पांची आरती करून झाली आहे. आता मी आणि वनिता जातो आणि थोडं जे काय आता गौरांचं उद्यासाठी पूजेसाठी साहित्य लागणार आहे ते आणायला निघालेलो आहे. रुद्र, आपण आता आलो घरी. असं झाली उद्याची खर थोडी भाजी वगैरे सर्व खरेदी, काय काय थोडंफार सामान लागतं ते आम्ही घेऊन आलेलो आहे. आता वनिता करणार आहे चिवडा आणि आम्ही सर्व करणार तिला मदत चिवडा करायला. तर नमस्कार, दिवसभर बाहेर असल्यामुळं रुद्र काय मला भेटलाच नाही आणि मग अशी आलो त्यावेळेस पण तो जरा सोसायटीत गणपती तिथं स्पर्धा चालू होत्या तर तिथं होता. हाय करा बाळा सर्वांना, बरं आहे ना तू आता? सांग त्यांना मी आता बरं व्यवस्थित आहे.
बरं आहे आता.
आता हाय ठणठणीत आहे, जरा थोडासा आहे ताप थोडा मध्ये आधी, पण आता तो एकदम पर ठीकठाक आहे आता. त्यामुळे तो दिवसभर मला त्याला दाखवताच आलं नाही, कारण मीच दिवसभर ये जा ये जा चालू होती माझी. सामान वगैरे तर मग अशी जाणून झाले. आता आपण जेवूयात आणि जेवून झाले की मग चिवड्याची तयारी करूया. आता मी, रुद्र आणि आई करणार वनिताला मदत चिवडा करायला. तर गडबडीत दार लावायचं राहिले, दार लावलं नाही तर ती मांजर येतील, पिल्लं परत आतमध्ये ठेवते. तर चला जेवून घेऊ आणि नंतर करू वनिताला चिवडा करायला मदत.
तर आता आम्ही आलोय भारती ऑफिसच्या इथं सोनूच्या घरी. तर आता हे बघा आमच्या नानी येते आमची आली. तर चालू आता गौरीचं डेकोरेशन आणि आमच्या मामी आणि भारती मम्मी. हे हे तर तुम्हाला माहितीच आहे दीदी माझी. हे तर चालू आहे.
बस झालं.
मम्मी इथं करते काय तरी.
तर बघू शकता तुम्ही किती मस्त झालंय.
हम्म. अजून काय?
आणि आमचे नाना
बसलेल्या बसलेल्या गौऱ्या नाही यावेळेस
जयशंकर.
बसलेले गौरी आहे.
बसलेल्या गौऱ्यांचं.
इथं पप्पा बघतायत कसे करतायत. तर
पप्पा सुपरविजन करत आहेत.
तर तुम्ही बघा गणपती.
दर्श दरवर्षीप्रमाणे या यंदाच्या वर्षीही असा या गौरायांच्या डेकोरेशनचा कार्यक्रम चालू आहे.
छोटा करायचा का?
तिथं आहे कोपऱ्यात.
घरात निघाली चिचुंद्री, सगळ्यांची झाली धावपळ. नानी आमची उड्या मारायला लागली आणि वनिता वरडायला लागली.
तुटून जाईल माझे पाय.
आता गाडीचे मेकॅनिक गौराय बसवण्यासाठी आता मेकअप मेकअपच म्हणतो, मेकॅनिक बघा आता तुम्ही गौरायांना तयार करण्यासाठी.
गाडीचे मेकॅनिक आता बाईला तयार करताय. देवीला, सॉरी माते, माफ कर.
चला, देवाच्या कार्याला हातभार लागला विकास शेठचा. छान अशी तयारी चालली आहे.
एक येडपट आणि एक
तर उद्या आपल्या घर तिकडच्या घरची तयारी, आज इकडच्या घरची तयारी बघू शकता तुम्ही. सर्वजण मन लावून आता डेकोरेशन करतायत.
ते वर. हम्म.
चुंबळ वर चालले, चुंबळ चुंबळ काय जमाना पण कोणाला जावा जावा मिळून चुंबळ करतायत.
त्याच्यावर ठेवल्यावर ते खाली जाईल ना.
प्रयत्न तर.
ते धरे धर.
अगं बाई, हे हलणार नाही का?
ते उंच आहे.
अगं चुंबळची गरज नाहीये.
तर मित्रांनो, डेकोरेशन तर तिकडे चालू आहे. आता बराच वेळ त्यांना चालेल. एक वाजलेला आहे आत्ता, पाहू शकता तुम्ही. आणि त्यांचं आता अजून डेकोरेशनचं काम चालू आहे. तर आपण आपल्या या व्लॉगला आज इथेच समाप्ती घेऊयात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.